जय जय शिवराय गहिवरला.
मी एक शिवप्रेमी प्रतिपद चंद्रलेखेव वर्धिष्व विष्णू Palekarwadi मध्ये एक भव्य दिव्य आणि उत्तुंग असा किल्ला उभा राहिलाय. लोकमेहनत 350 वर्षानंतर पण सगळेजण एका झेंड्याखाली फक्त एकच दिवशी येऊ शकतात, तो दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी. कोणत्याही नेत्याचा, राजकीय पुढाऱ्याचा एकही रुपया घेतला किंवा छत्रपतींच्या गडात जातोय याचा अनुभव निश्चितच येणार.
नमस्कार मंडळी, मी Guru Patade, Life Style Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत. तर आज हा आपल्या राजाची जयंती आणि त्याच जयंतीनिमित्त मी आज चाललो आहे Palekarwadiत. तर सांगूचा माका या कसा की तुमका व्हिडिओत ना समजत तरी पण मी थोडक्यात आता माहिती तुमका देत आहे. तर त्या वाडीन म्हणजे त्या गावान मिळून एक असो किल्लो बांधला ना आणि किल्ल्यात महाराजांची मूर्ती स्थापन त्यांनी केल्यानी आहे आणि ती जवळजवळ 3 टनाची मूर्ती आहे. म्हणजे त्यांनी माका वाटतं गेल्या वर्षी 19 फेब्रुवारी 2024ला त्या मूर्तीची स्थापना केल्यानी आणि यांचं ह्या वाटतं त्यांचा दुसरा वर्ष आहे. आणि त्यानिमित्त शिवजयंतीनिमित्त थंय सत्यनारायणाची महापूजा आणि दिवसभर त्यांचे भरगच्च कार्यक्रम पण आहेत. तर आपण जाऊया थंय आणि त्या किल्ल्याबद्दल किंवा त्या मूर्तीबद्दल किंवा त्या एकूणच गावाबद्दल जाणून घेऊचा प्रयत्न करूया. चला.
जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिव. श्री जगदंबाजिस्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुन जी श्री रघुवर संरक्षी. ती पूता भूमाता म्लेंचाई छळता, गहिवरला देशास्तव शिवनेरी घेई देहाला, देशास्तव रायगडी ठेवी देहाला. देश स्वातंत्र्याचा दाता तो झाला. बोला तत्श्रीमत् शिव नृपती जय बोला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्यांताराया जय.
शिवप्रेमी ढोल पथक नाडलवरून हे आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आपण देखील इथे भोजन करूनच जायचं आहे. पुनश्च एकदा विजयदुर्गवरून जे शिवज्योत घेऊन आले शिवप्रेमी विजयदुर्ग यांची जी टीम आली आहे त्यांचा समस्त शिवप्रेमी Palekarwadi यांच्या वतीने मनस्वी स्वागत.
काय म्हणता?
प्रत्येकाचं नाव घेणं शक्य होत नाहीये, पण आमच्या आजूबाजूच्या गावांच्या लोकांचं आमच्या या मंडळावरती ओतप्रोत जे प्रेम आहे ते प्रेम आम्ही याची देही याची डोळा पाहतोय आणि या कार्यक्रमाचा औचित्य साधून आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यात आपले मनस्वी स्वागत. त्याचप्रमाणे इथे महिला मंडळ जेवणाचं साहित्य काढून द्यायचं आहे, जेणेकरून लगेचच आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. महिला मंडळ जेवणाच्या इथे आपली उपस्थिती दाखवा.
या ठिकाणी विजयदुर्ग किल्ला या ठिकाणाहून आलेले सर्व विजयदुर्ग ग्रामविकास मंडळ या मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं व्यासपीठावर आम्ही सहर्ष स्वागत करतो.
एक.
विजयदुर्ग ग्रामस्थ मंडळ हे शिवरायांचा वारसा जपण्यासाठी, गड किल्ले संवर्धनासाठी आणि शिवरायांचा इतिहास सर्वांच्या मनामनात, सर्वांच्या हृदयात जागृत ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असं कार्य करत असतात. 1 जानेवारी रोजी दरवर्षी मोतीनगर किल्ला या ठिकाणी दीपोत्सव साजरा केला जातो या मंडळामार्फत आणि या मंडळाच्या वतीने आपल्या या शिवसमर्पण विनंती आहे. जोरदार टाळ्या होते. आपण या मंडळींच्या त्या करत असलेल्या कार्यासाठी, शिवरायांचा इतिहास जपण्यासाठी गड किल्ले संवर्धन आणि सर्व जोरदार टाळ्या. अगदी 2 मिनिटात आपण या ठिकाणी प्रतिनिधींनी मनोगत व्यक्त करावं अशी मी आपणास विनंती करतो.
धन्यवाद Palekarwadi शिवप्रेमी मित्रमंडळ. आमचे सहकारी गौरव मनकेकर यांनी आम्हाला विनंती केली की मी एक व्हिडिओ बघतोय सारखा की पाळेकरवाडीचा शिवजयंती उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो, त्यावेळेला यावर्षी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. आणि तुम्ही हा बांधलेला जो काही किल्ला म्हणा किंवा शिवराजेश्वर मंदिर म्हणा, म्हणजे खरोखर हे जे तुम्ही रचना केली आहे, पुतळा त्या ठिकाणी ठेवलाय, त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला एखाद्या देवळामध्ये प्रदक्षिणा मारत देवापर्यंत जावं लागतं. आपल्या हिंदूंच्यासाठी शिवाजी महाराज म्हणजे देवापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे अगदी आपण प्रदक्षिणा मारून त्यांनी मला ती मशाल घेऊन महाराजांच्या समोर उभं केलं, त्यावेळेला खरोखर गैरवरून आलं.
मित्रांनो, आता मी आहे संजय राजू पाळेकर ह्यांच्यासोबत. आता आपण ह्यांच्याकडनं ह्या किल्ल्याबद्दल किंवा ह्या महाराजांच्या मूर्तीबद्दल आपण ह्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला आपण त्यांका डायरेक्ट जाऊन विचार. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव सांगण्यापेक्षा मी एक शिवप्रेमी, Palekarwadi शिवप्रेमी जो महासागर आहे त्याच्यातील एक मी छोटासा स्फटिक, अर्थात माझं नाव संजय राजू पाळेकर. प्रतिपद चंद्रलेखेव वर्धिष्व विष्णुवंदिता शाहासनो शिवेशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या महाराष्ट्रामध्ये हा Life Style Konkan आणि Guru Patade यांचं मी सहर्ष स्वागत करतो. पाळेकरवाडीमध्ये एक भव्य दिव्य आणि उत्तुंग असा किल्ला उभा राहिला आहे लोकमेहनतीतून. तो आज पाहण्याचा योग तुमचा निश्चित आहे. नक्की या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.
ह्यो किल्लो बांधूची संकल्पना नेमकी तुमच्या डोक्यात कशी काय इली?
साधारणतः Palekarwadi गावामध्ये सार्वजनिक स्वरूपाचा ग्रामविकास मंडळ Palekarwadi यांच्या वतीने एक उत्तुंग असा कार्यक्रम, सत्यनारायणाची महापूजा असा एक उत्तुंग कार्यक्रम होत होता. व त्यानंतर येथील लोकांना, येथील जे युवक आहेत यांच्यामध्ये संकल्पना आली की 350 वर्षानंतर पण सगळेजण एका झेंड्याखाली फक्त एकच दिवशी येऊ शकतात, तो दिवस म्हणजे छत्रपती शिवजयंती.
मग ती शिवजयंती आपल्या गावात देखील साजरी व्हावी म्हणून आपले आपले जे यंगस्टर्स आहेत त्यांनी हा एक मनामध्ये हेतू धरला आणि हे स्मारक उभारण्याचा इथूनच सुरुवात झाली. मग पहिल्या वर्षी आपण शॉर्टकट स्वरूपात शिवजयंती साजरी केली, 2020 साल होतं ते, आणि त्याच्यानंतर या किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. साधारणतः 2021 पासून छत्रपतींच्या या किल्ल्याच्या बांधकामाचा जो पाया आहे तो पाया रचला गेला आणि हळूहळू या बांधकामाला भव्य दिव्य रूप निर्माण झालं. पण ही छत्रपतींचं स्मारक बनत असताना सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा विषय, यामध्ये कोणत्याही नेत्याचा, राजकीय पुढाऱ्याचा एकही रुपया घेतलेला नाहीये. फक्त गावातील लोकांनी लोकवर्गणीतून हा किल्ला उभारलेला आहे. लोकवर्गणी म्हणजे एखाद्याने मोठी देणगी दिली आणि एखाद्याने छोटी देणगी दिली तर छत्रपतींच्या या किल्ल्यामध्ये त्यांना समान मान दिला जाईल. या किल्ल्याचं बांधकाम चालू असताना Guru Patade साहेब, तुम्हाला एक आवर्जून मी निश्चित सांगेन, याच्यासाठी मजुरी किंवा कामगारांना आम्ही 0 रुपये दिलेले आहेत. हा किल्ला फक्त आणि फक्त गावातील लोकांच्या हाताने म्हणजे अंग मेहनतीने हा किल्ला बनलेला आहे. हे या किल्ल्याचे वैशिष्ट्य आहे. निश्चित दिवस ठरला, वेळ ठरली आणि आपल्या गावातली लोक म्हणजे आमच्या गावात त्यांना माजिले मंडळी म्हणतात, हे उत्स्फूर्तपणे पुढे आले आणि या किल्ल्यासाठी त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. आपली 2 गुंठे जागा देखील कोणी देत नाही, पण ही बक्षीसपत्र स्वरूपात त्यांनी जागा उपलब्ध करून दिली म्हणून हा भव्य दिव्य किल्ला उभा राहिला. आणि या किल्ल्याची पाताडे साहेब, या किल्ल्याची भव्य दिव्यता अशी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकही छत्रपतींचं स्मारक नव्हतं, ते फक्त या पाळेकरवाडीत आहे आणि हे सर्व तुमच्या आशीर्वादामुळे. Palekarwadi गाव याची रचना माडभाटी, वारीकवाडी आणि Palekarwadi अशी या गावाची रचना आहे. 3 वाड्यांचा हा एक गाव आहे आणि या गावाची एकी तुम्हाला पाहायची असेल तर ती शिवजयंतीलाच पाहता येईल. मग आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी आहोत, आपण आता किल्ल्यामध्ये एंटर होणार आहोत. छत्रपतींच्या काळात किल्ल्यावरती चढणं अवघड होतं. तुम्ही रायगड पाहिला असेल, तुम्ही राजगड पाहिला असेल, अनेक किल्ले पाहिले असतील, पण या किल्ल्यावरती जाणारे तुम्हाला किल्ल्यात किंवा छत्रपतींच्या गडात जातो याचा अनुभव निश्चितच येणार. तुम्हाला किल्ल्याला पूर्णतः प्रदक्षिणा करूनच 5 मिनिटाचं वॉकिंग करूनच छत्रपतींच्या आपण समोर जाणार आहोत. या सर, किल्ल्याच्या प्रांगणात फिरताना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला जाणवेल की शिवकाळातील ज्या इमारती होते, जी बुरुज होते, त्यांची तशाच तशी भक्कमता किंवा त्या पद्धतीत कसे होते हा दाखवण्याचा पाळेकरांनी निश्चित आणि प्रामाणिक प्रयत्न केलाय. त्या बुरुजाची प्रतिकृती कशी होती, बुरुज कसे दिसायचे हा दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मग ही संकल्पना आमच्या डोक्यात निश्चित आली कुठून, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आपल्या पाळेकरवाडीमध्ये जेव्हा साजरी व्हायला सुरुवात झाली तेव्हाच्या काळापासून आमचे जे ट्रॅकर्स आहेत, शिवप्रेमी जे आहेत, ते प्रतिवर्षी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या किल्ल्यांना भेट देतात आणि त्या किल्ल्यांचं बांधकाम, त्यांची भक्कमता निश्चित आम्ही पाहून येतो आणि ते पाहून आल्यावरती आपण काहीतरी आदर्श घेतलाच पाहिजे ना, म्हणून या स्मारकाची Guru Patade साहेब निर्मिती झाली. ती फक्त आणि फक्त आपण जे छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर धरलाय त्यामुळे घडू शकलं. या सर, किल्ल्याची भक्कमता किंवा किल्ल्यातील बुरुज कसा असावा याची प्रात्यक्षिक म्हणून या काळात त्या काळात स्लॅब निश्चित अवेलेबल नव्हते, पण एक प्रयत्न केला आहे की बुरुज कसा असावा हे दाखवण्याचा या बुरुजामागे आम्ही प्रयत्न निश्चित केला आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक नको, एक मिनिट, एक मिनिट, आतमध्ये. नको, बिंदाशी. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. Thank you, thank you.
त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावे. महाप्रसाद घेणाऱ्या मंडळीला विनंती आहे की जे मंडळी बाहेरगावाहून आलेले आहेत कृपया सुरुवातीला बसायला द्या. गावातील मंडळी त्यानंतर कृपया
नमस्कार गुरु दादा, पुन्हा एकदा मी सांगतोय बघा, आज 350 वर्षानंतर पण छत्रपती शिवाजी महाराजांसमोरच माणूस नतमस्तक होतो. कसं आणि का ते सांगतो. Palekarwadi चे जे ट्रॅकर्स आहेत किंवा Palekarwadi चे जे यंगस्टर आहेत त्यांच्या डोक्यातून संकल्पना सुचली, महाराजांचं स्मारक निश्चित उभं राहिलं, परंतु महाराजांच्या स्मारकामध्ये मूर्ती बसवणे हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न होता. मग हा प्रश्न नक्की मार्गी कसा लावावा? तर सर्वांच्या मते असं ठरलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे फक्त स्मारक नाही आहे, तर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि त्याची भव्य दिव्यता यावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची पाषाणी कृष्णशिळा 6 फूट उंची असणारी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे स्थानापन्न करण्यात आली, ती मागच्या वर्षी अर्थात 2024 ला. पुन्हा एकदा या मूर्तीविषयी मी सांगतो. ही मूर्ती जेव्हा आपण बनवत होतो किंवा ही मूर्ती जी बनवलेली आहे, ही घडवलेली आहे, ही पूर्णतः लोकवर्गणीतून, म्हणजे लोकांनी जे श्रमाचे आपल्या घामाचे जे पैसे दिले आहेत त्याच्यातून ही मूर्ती घडवलेली आहे. साधारणतः 5 ते 6 लाख रुपये अंदाजे किंमत असणारी ही कृष्णशिळा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे स्थानापन्न झाली. किल्ल्याची प्रतिकृती निश्चित झाली, पण या संपूर्ण किल्ल्याचं नाव संपूर्ण Palekarwadi यांच्या वतीने शिवसमर्पणगड Palekarwadi असं या किल्ल्याचं नामकरण करण्यात आलं. 19 फेब्रुवारी 2024 साली या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या 6 फुटी कृष्णशिळा पाषाणी मूर्तीची स्थापना करण्यात आली.
तसेच तांदूळ पोहा पूजा भरी शंकरा.
यंत्राची भरली अपार गर्दी, वर्णितले ती जरा. नमस्कार म्हणजे.
ते आता तो फोटो काढून एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. Life Style Konkan YouTube चॅनलचे मालक Guru Patade यांचा इथे सन्मान होत आहे. आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आमच्याकडून एक छोटीशी सन्मान चिन्ह.
पाळेकर 500 रुपये, विलास कृष्ण पाळेकर 501 रुपये, सुभाष पाळेकर 500 रुपये, दशरथ राजन पाळेकर 1 रुपये.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी.